तुम्हीही पेट लवर आहात का? पण समजा तुम्हाला कोणी सांगितलं की 5-10 मांजरी पाळ, तर शक्य वाटणार नाही, बरोबर? पण इथे तर एका महिलेने चक्क 350 मांजरी घरात पाळल्या आहेत. हडपसर भागातील मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील दोन बहिणींनी मिळून मागील 5 वर्षांपासून तब्बल 350 मांजरी पाळल्या आहेत. या मांजरींची देखभाल करण्यासाठी त्यांनी 5 ते 6 कामगारही ठेवले आहेत. हे ऐकून आपल्याला त्यांचं मांजरींवर किती प्रेम आहे असं वाटतं, पण हे प्रकरण इतकंच नाही. विचार करा, 350 मांजरी, त्यांचा दिवसभर येणारा आवाज, त्यांची त्या छोट्याशा घरात सगळीकडे केलेली विष्ठा, त्याचा सर्वत्र पसरलेला दुर्गंध, याला काय म्हणाल? या सर्व अडचणींमुळे त्यांच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांनी त्यांच्या विरोधात तक्रार केली. त्यामुळे Society for the Prevention of Cruelty and Animals या संस्थेने त्या महिलांना नोटीस पाठवली आहे. सर्व पाळीव मांजरींना खराडी येथील पर्यायी ठिकाणी हलवण्याचे आदेश दिले आहेत, परंतु त्या यावर काहीच ऍक्शन घेत नाहीयेत. 2020 मध्ये त्यांच्याकडे 50 मांजरी होत्या, तेव्हाही त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली होती आणि त्यावेळीही त्यांनी यावर काहीच ऍक्शन घेतली नव्हती. यात त्या मांजरींचा त्रास फक्त माणसांना होतोय असं नाही, परंतु त्या मांजरींना अशा राहण्यास योग्य नसलेल्या आणि छोट्याशा घरात ठेवणं, जिथे त्यांना व त्यांच्यामुळे माणसांना रोग होण्याची देखील शक्यता आहे, हे कितपत योग्य आहे? आता याला प्रेम म्हणावं की आणखी काय, तुम्हीच विचार करा.